सोलापूर शहरातील पार्क चौक येथे बहुजन शिक्षक महासंघाच्या वतीने संविधान दिन साजरा. महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या वतीने सोलापूर शहरातील पार्क चौक येथे मंगळवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास भारतीय संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर भारतीय संविधान उद्देशिकेचे सामुदायिक वाचन करण्यात आले. या प्रसंगी महासंघाचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड, जिल्हा सचिव रवी देवकर, जिल्हा खजिनदार दाऊ तातार, नागेश सातपुते, गाडेसर, निर्मला मौळे, सिद्धेश्वर बुर्ले, दिलीप गायकवाड, प्राध्यापक अभिजित भंडारे, इन्नुस बाळगी, महबूब तांबोळी, रत्नदीप कांबळे, नागेश सातपुते, एकोराम चौगुले, शिवानंद चौगुले आदी उपस्थित होते.
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, व राजनैतिक न्याय
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
आणि अधिनियमित करून स्वतः प्रत
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
अर्पण करीत आहोत.
जय हिंद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.